जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये AshishShelar यांनी अनेक दावे केले. लवकरच मविआ फुटणार असंही जय महाराष्ट्राच्या या विशेष मुलाखतीत AshishShelar यांनी म्हटलंय. लवकरच महाविकास आघाडीमध्ये फूट पडेल असं AshishShelar यांनी म्हटलंय. जय महाराष्ट्राचे संपादक प्रसाद काथे यांनी घेतलेल्या या विशेष मुलाखतीमध्ये AshishShelar यांनी विविध मुद्द्यांवर आपली मतं दिलखुलासपणे मांडली.
जेव्हा सत्ता स्थापनेचे दिवस येतील दिवाळीच्या काळात, त्यावेळेला नक्की शरद पवार काय करतील?
मग आज याच्यावर भाष्य करण्यासारखे काहीच मुद्दे आपल्यासमोर नाहीत, पण आजची माझी इंटरव्ह्यू आणि ही क्लिप तुम्ही ठेवा की महाविकास आघाडी त्यांचे तिकिटांचे आकडे ठरवताना सुद्धा कपडे फाडतील, तेव्हा फाटून जर महाविकास आघाडी फुटली नाही तर निकालाच्या दिवशी तरी फुटेल.
बिलकुल